राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवारांनी नुकताच राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात त्यांनी अनेक घोषणा केल्या. त्यावरून सध्या विरोधी प्रमाणावर टीका करण्यात येत आहे. विशेषतः आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच हा अर्थसंकल्प मांडण्यात आल्याचा मुद्दा विरोधकांकडून उपस्थित केला जात आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळी अजित पवारांनी विशेष व्हिडिओ संदेश जारी केला असून त्यातून विरोधकांच्या आरोपांना त्यांनी उत्तर दिलं. अजित पवारांनी त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेसाठी माझा महत्त्वपूर्ण संदेश अशा मथळ्याखाली एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी अर्थसंकल्पातील अनेक तरतुदींचा उल्लेख केला. त्या संदर्भात विरोधकांकडून करण्यात येत असलेल्या टीकेवर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मी काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्प सादर केला. असा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर करण्याचं भाग्य मला लाभलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. या अर्थसंकल्पात माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. आजवर आपण पाहत आलोय की प्रत्येक कुटुंबातील आई स्वतःवरील खर्चाची काटकसर करून मुलांना काही कमी पडणार नाही याची काळजी घेत असते. पण आर्थिक अडचणींमुळे कधीकधी घरातल्या मुलींकडे दुर्लक्ष होतं. पण या योजनेमुळे राज्यातील माता भगिनींची ही विवंचना दूर होईल, त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकतील असं ते म्हणाले. अनेक नकारात्मक लोक या अर्थसंकल्पावर अकारण टीका करत आहे. त्यांच्याकडून अर्थसंकल्प वाईट असल्याचं सांगितलं जात आहे. काहींकडून तर या अर्थसंकल्पाला लबाडाच्या घरचं अवतान आणि यासारखी बरीच नावं ठेवून हिनवलं जात आहे. मला इतकंच सांगायचं आहे की या लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये हाच फरक आहे की ते rajkaran करणारे आहेत आणि तुमचा दादा काम करणार आहे, असं अजित पवार म्हणाले. मी गोरगरीब जनतेला तीन सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली, त्याबद्दल मला शिव्याशाप मिळत आहेत. माझा दोष फक्त इतकाच आहे की मी शेतकऱ्यांची दुःख आणि वेदना समजून घेतल्या, सरकारी योजनेच्या माध्यमातून त्यांच्या वेदनेवर फुंकर घालण्याचा प्रयत्न केला, अशा शब्दांत अजित पवारांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलं आहे. अर्थसंकल्पात आम्ही चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आहे. हे सहन होत नाही म्हणून विरोधकांनी मला शिव्या द्यायचं ठरवलेलं दिसतंय. आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या वर्षी तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल अनुदान दिलं, याला त्यांचा विरोध का? यावरून कोण शेतकरी विरोधी आहे हे आपल्या लक्षात आलं असेलच, असं विधानही त्यांनी या व्हिडिओमध्ये केलं आहे.